श्री स्वामी समर्थ मंडळी, आज आपण संक्रांत स्पेशल तीळ आणि गुळाच्या खुसखुशीत आणि खमंग अशा गुळपोळी बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तीळ भाजण्यासाठी मी इथे पॅनमध्ये घालून घेऊयात. आपण ते हे तीळ गुलाबी होईपर्यंत भाजणार आहोत. तीळ भाजले की फुगतात आणि उडायला लागतात, तेव्हा आपल्याला समजते की तीळ भाजले आहेत. हे तीळ पाच ते सात मिनटं आपण भाजून घेणार आहोत. हे मंद आचेवर भाजून घेणार आहोत आपण तीळ. हे बघा, अशा प्रकारे गुलाबी होईपर्यंत भाजलेले आहेत. हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. इथं मी अर्धा कप शेंगदाणे घेतलेले आहेत. ते शेंगदाणे चांगले आपण खरपूस मंद आचेवर भाजणार आहोत. शेंगदाण्याची साल वेगळी झाली की समजायचं की आपले शेंगदाणे भाजले आहेत. हे बघा, अशा प्रकारे हलवून मंद आचेवर भाजणार आहोत आपण हे शेंगदाणे. इथे बघा, हे पण आपण एका थंड होण्यासाठी त्याच प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये आपण खोबरं अगदी मंद आचेवर भाजायचं. ते सोनेरी रंगा रंगावर कुरकुरीत भाजून घ्यायचं आहे आणि जास्त वेळ भाजायचं नाही, कर करपून द्यायचं नाही, त्याच्यामुळे कडवट असा सारणाला वास येईल. त्याच्यामुळे हे बघा, अशा प्रकारे आपलं खोबरं भाजलेलं आहे. हे आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. आता इथं मी दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घातल्यामुळे आपलं सारणाला छान चव येते आणि पोळे खमंग होते. पो पोळी भाजताना कधी कधी गूळ बाहेर होतो, त्याच्यामुळे आपण यात बेसन पीठ घालून घेणार आहोत. आपण सुरुवातीला बेसन पाच मिनटं कोरडं भाजणार, त्याच्यानंतरनी आपण एक चमचा तेल घालून खमंग बेसनाचा वास येईपर्यंत भाजलेला आहे हे बेसन. इथं मी दीड कप दीड वाटी गूळ घालून घेतलेला आहे. सारण अजूनही आपलं गरम आहे. सारण गरम असल्यामुळे गूळ थोडासा मऊ व्हायला मदत होते. इथं मी एक चमचा वेलची पूड टाकलेली आहे. हे सारण आता आपण एक मिक्स करून घेणार आहोत. इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे दोन वेळा बारीक करून घेणार आहोत. अशा प्रकारे इथं आपलं हे सारण बारीक करून झालेलं आहे. खूप बारीक करायचं सारण, पल्स मोडवर करायचं, त्याच्यामुळे तिळाला आणि शेंगदाण्याला तेल सुटणार नाही.
इथं पाहू शकता आपले सारण तयार आहे. हे बघा, असा सारणाचा घट्ट गोळा झाला ना की समजायचं आपलं सारण छान झालेलं आहे. इथे एका बाउलमध्ये मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे आपण बेसन पीठ घेणार आहोत. बेसन पिठामुळे छान टेक्स्चर येतं आणि खुसखुशीत होते पोळी. इथे एक चमचा मी मीठ आणि एक चमचा तेल घालून मिक्स करून घेणार आहोत. आपल्याला गरजेनुसार पाणी ओतून हे पीठ मळून घ्यायचं आहे. इथं पाहू शकता आपलं पीठ मळून तयार आहे. आपण हे तेल थोडंसं तेल लावून पाच दहा मिनटं पंधरा मिनटं आपण ठेवून देणार आहोत साईडला. मुरा याचे आपण आता गोळे करून घेणार आहोत, आपल्याला लागेल तसे. बघा, आपली पोळी छान मस्त फुगलेली पण आहे आणि थोडासा गूळ पोळीतून बाहेर आला ना खूप छान कलर येतो पोळीला. अशाच प्रकारे आपण पोळी भाजलेली आहे. बघा, पाहू शकता तुम्ही किती छान पोळी झाली.